हाय नमस्कार सगळ्यांना. आता बाळानं आम्ही हाय उलट, आम्ही काय दिसणार नाही, पण बाळाचे पप्पा आहेत.
त्यांना भाजी देऊ.
भाजी द्या भाजी. हां तिखट लागतंय का?
नाही.
खराट आळणी. <laughs> तर असू द्या, चाललंय छान असं जेवण. तर जेवायला काय केलंय बघितलंच तुम्ही?
जावायला भाजी, भात सासऱ्याला भाजी वाटत
हो, सासरे काय म्हणतात, सासरे जावायला भाजी वाटते ते.
हम्म.
तर असू द्या, मम्मी आहे इकडे थोडीशी लांब म्हणून वाढली इकडं. कसं झालंय पप्पा मग? आणि पप्पाला एवढंसं ताट का दिलंय का तसंच मागितलं?
घे भात देते.
भात देते.
भाताची ऑर्डर दिली असेल.
<laughs> ऑर्डर दिली ती ते मॅम त्यो तर भात डाळ खायलाच कटाळ, त्यांना हातात धुतला.
बेटा भात डाळ घे की.
आता व्हिडिओ काढती म्हणला, खाऊन देती का नाही, <laughs> है का नाही? हम्म परी कसं झालंय बाळाचे वरण भात? छान झालंय का डाळ भात? मस्त अशी डाळ आणि भात आवडली का तुला? तर परी आता माझ्यापाशीच आहे दोन तीन दिवस, ती काय मला सोडत नाही. अं, म्हणली दीदी तू आहे तोपर्यंत मी इथंच राहते आ, तुमच्यातच शुभ्राकडं. हिला घेतो का रे तुला दिसते का <laughs> शुभ्रा? हं, घे की दिसती.
हसती बघ किती.
हम्म, हम्म. हम्म. मामा तर शुभ्रा आमच्या इथे एक आजोबा आहेत, त्यांना तिला वाटलं आप्पाच इथं आणि ती गेलती.
हम्म.
रडू नाही रडू नाही रडती राही नाही. काय मामा कोण? मामा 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 तुझे मामा नाही का? हा मामाच्या गावाला जायची म्हणून कालपासून नटती आणि आता जाय नाही बाई मामाकड. हम्म जुळीतील झोपायची जुळी बांधली छान अशी.
धर धर.
तर मला पण जेवण करायचे, मम्मी मी राहिलोय जेवायचं आहे ना?
हम्म.
आहे ना? नाही मम्मी राहिलोय का आपण?
हो हो राहिले.
हां हां तर जेवायचं राहिलंय. काय तुला जेवायचं होय? हा तिला आता लागले झोप, नऊ वाजून गेलेत. तर मग झोपवायचं तिला आता. हे तर त्यांनी झोका किंवा भैया दिन झोका आणि आम्ही जेवतो. मग आपण जेवू. हा भुका लागल्या त्या.
हो हो जेवायला.
तर असू द्या म्हणलं काय काय केलं तर जेवाय. हो का इकडं छान अशा भाकरी ज्वारीच्या आम्ही लई दिवसातनं खातोया. म्हणजे ज्वारी आता होईल इकडं. <laughs> अगं हसू नको की. मटकीच्या डाळीची भाजी, इकडं पिवळा बटाटा, इकडं वांग्याचं भरीत आणि इथं पापड. एवढं सगळं हाय जेवायला.
पोरगी बघ रडायला लागली.
ओ रडती वय, रडू नाही ललू नाही. बाबा कर बाय बाय, ये जेवण करायला बाय. तिला बी व्हिडिओत बोलायचंय ग म्हणून तशी करती.
आरू लाव.
<laughs>